MIT विश्वशांती गुरुकुल स्कूल कर्नाळ येथे शाळेच्या शैक्षणिक व सामाजिक उपक्रम प्रसारमाध्यमातून जनतेपर्यंत पोहोचवण्याविषयीची चर्चा शाळेचे प्रिन्सिपल सोनवणे यांनी पत्रकारांशी बोलताना केली.
करूया. नमस्कार, माझं नाव चेतन सोनवणे, प्रिन्सिपल, MIT विश्वशांती गुरुकुल स्कूल, सांगली. आमच्या शाळेमध्ये मी आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आमच्या शाळेविषयी सांगायचं झाल्यानंतर आपली जी पुण्यातली सगळ्यात मोठी संस्था आहे MIT, माईर्स MIT आणि इन्स्टिट्यूशन्स, तर त्यांची आपल्या सांगलीमध्ये ही संस्था असून आमच्याकडे नर्सरीपासून ते 12वीपर्यंतच्या शिक्षणाचा अभ्यासक्रम हा मुलांचा घेतला जातो. आपल्या शाळेची प्रमुख उद्दिष्ट आणि वैशिष्ट्य म्हणजे की जे नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020 साली आलेली जी पॉलिसी आहे, तर त्या पॉलिसी अनुषंगाने किंवा त्या पॉलिसीशी सुसंगत अशा प्रकारचं शिक्षण आणि अशा प्रकारचं करिक्युलम डेव्हलप करण्याचं काम आणि त्याला इम्प्लिमेंट करण्याचं काम आपल्या शाळेच्या माध्यमातून होत असतं. आपल्या शाळेचं दुसरं प्रमुख उद्दिष्ट म्हणजे वैशिष्ट्य म्हणजे की आपल्याकडे असणारा जे कर्मचारी वर्ग आहे किंवा आमचे जे शिक्षक आहेत किंवा शिक्षकेतर कर्मचारी आहेत, ते खूप अशा प्रकारचे सुसज्ञ, त्याच्यानंतर प्रमुख अनुभवी अशा प्रकारचे आहेत. त्यांचं प्रोफेशनल क्वालिफिकेशन अतिउच्च अशा प्रकारचं असून आपल्या शाळेमध्ये मुलांच्या सर्वांगीण विकासावरती, ज्याला आपण होलिस्टिक डेव्हलपमेंट असं म्हणतो, त्याच्यावरती प्रमुख भर दिला जातो. आपल्या शाळेमध्ये चार प्रमुख गोष्टींचा मी प्रकर्षाने उल्लेख करू इच्छितो. ते म्हणजे पहिली गोष्ट तर अकॅडमिक डेव्हलपमेंट, ज्याला आपण असं म्हणतो की अभ्यासाचा विकास, अभ्यासक्रमाचा विकास आणि अभ्यासाचा विकास. त्यानंतरची गोष्ट जी आहे ते म्हणतो आपण त्याला की फिजिकल डेव्हलपमेंट, ज्याला म्हणतो आपण शारीरिक अंगांचा विकास करणे. त्याच्यानंतर इमोशनल इंटेलिजन्सी, ज्याला आपण म्हणतो की मानसिक विकास प्रत्येक विद्यार्थ्याचा व्हायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सोशल डेव्हलपमेंट, की सामाजिक विकास हा विद्यार्थ्यांचा व्हायला पाहिजे. आणि हा विकास कशा पद्धतीने होतो, तर याचं जे आपण म्हणतो ना की सायंटिफिक ॲनालिसिस, शास्त्रोक्त पद्धतीने त्याचं ॲनालिसिस आमच्या शाळेमध्ये केलं जातं. आमच्या शाळाचं वैशिष्ट्य असं की आमच्या शाळेतलं जे करिक्युलम आहे, जो अभ्यासक्रम आहे, तो एक रिसर्च ओरिएंटेड आणि रिसर्च फील्डमध्ये असणारे जे आमचे एक्सपर्ट्स आहेत, कार्ट टीम आम्ही ज्याला म्हणतो, तर ती अशी आमची कार्ट टीम जी आमच्या हेड ऑफिसला असते आणि त्यांच्या माध्यमातून रिसर्च करण्याचं काम आहे, संशोधनाचं काम आहे, ते काम केल्यानंतर असा एक परिपूर्ण अभ्यासक्रम आम्ही आमच्या विद्यार्थ्यांपर्यंत घेऊन जात असतो. आमच्या शाळेमध्ये <clears throat> सुविधांचा जर आपण विचार केला तर कम्प्युटर लॅबपासून तर म्हणजे अत्याधुनिक अशा प्रकारचे जे कम्प्युटर्स आहेत, त्यानंतर AI learnings जे आता एक काळाची गरज आहे. एवढंच नाही तर आता जे समाजामध्ये ज्या प्रकारचं शिक्षण आहे तेवढंच नाही तर येणाऱ्या 10 वर्षामध्ये कशा प्रकारचं शिक्षण या विद्यार्थ्यांना दिलं गेलं पाहिजे याचा विचार करून आम्ही आमच्या शिकवण्याच्या पद्धती ठरवत असतो. आमच्या शाळेमध्ये 15 ऑगस्टच्या निमित्तानं जवळजवळ एक चार प्रकारचे रिपोर्ट्स, सॉरी, चार प्रकार.
Sangli Prahar न्यूजकरिता मुख्य संपादिका नीता पाटील.